तर शर्ट घालताना मला हे शर्टाची बटणं जी आहेत लावता येत नव्हती. तर थोडंसं म्हणजे ही बो बोटं थोडी कडक झाली होती, कडक. पहाटे तीन वाजता मला उठता येईना, म्हणजे मला लघवीला जायचं होतं पण मला उठता येईना. मी अर्धा तास चाचपडत होतो उठण्यासाठी, पण माझी बॉडी पूर्ण जवळजवळ पॅरालाइज झाली होती. माझ्यावर सी पी आर देण्याची वेळ आली अक्षरशः. पण सी पी आरमधून पेशंट रिटर्न येणं खूप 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 कठीण गोष्ट असते. मिनिमम वन सी आर, एक कोटी रुपये पाहिजेत तेव्हाच तुमच्यावर इलाज होऊ शकतो. ह्या आजारामध्ये खाजगी हॉस्पिटल अफोर्ड करू शकत नाही, सरकारी हॉस्पिटलमध्येच त्यांचा इलाज होऊ शकतो. दुःख म्हणजे काय, वास्तव स्वीकारायला दिलेला नकार म्हणजे दुःख. तर स्वीकारा की झालाय, आता झालाय ना तर आपल्याला आता त्याच्यातून बाहेर निघायचंय. नमस्कार, माझं नाव निलेश अभंग. मी सध्या राहायला कल्याणमध्ये आहे. माझा बिझनेस आहे, रेंटल ॲग्रीमेंट रजिस्ट्रेशनचा बिझनेस आहे, म्हणजे भाडे करार, ऑनलाईन भाडे करार रजिस्टर करणे हा माझा बिझनेस आहे. मला जी बी एस जो आजार आहे, ज्याला आपण Guillain-Barré Syndrome, त्या आजाराचं निदान म्हणजे अठरा जानेवारीला माझ्या या डाव्या हाताच्या तीन बोटांना मुंग्या आल्या होत्या. आणि मी सकाळी आंघोळ केली तर, आणि आपण जे नेहमीप्रमाणे कपडे घालतो तर कपडे घातले, तर शर्ट घालताना मला बटणं लावत होतो, लावता येत नव्हती. तर थोडंसं म्हणजे ही बो बोटं थोडी कडक झाली होती, कडक म्हणजे त्याची अशी मुवमेंट थोडीशी कडक झाली होती, नॉर्मल मुवमेंट नव्हती. मग मी त्या डॉक्टर्स कडे गेलो, तर त्यांच्याकडे गेलो आणि एकाने मागून दुसऱ्याने, दुसऱ्या मागून तिसऱ्याने एकच सांगितलं, काय नाही अंगाखाली हात गेला असेल झोपेत वगैरे, त्याच्यामुळे तुला असं झालंय, तू काय चिंता करू नकोस. संध्याकाळी पण मला थोडा विकनेस जाणवू लागला. मग मी त्या डॉक्टरकडे गेलो एका आमच्या नेहमीच्या, आणि त्याने मला सलाईन दिली. आणि सलाईन घेतल्यानंतर मी घरी आलो, झोपलो. रात्री दहालाच मी माझ्या हॉलमध्ये झोपलो. आईला बोललो मला इथे गादी टाक पटकन, जिथे खाल्लं तिथेच मी झोपलो. पहाटे तीन वाजता मला उठता येईना, म्हणजे मला लघवीला जायचं होतं पण मला उठता येईना. मी खूप प्रयत्न केला तरी मला उठता येईना. मी अर्धा तास चाचपडत होतो उठण्यासाठी आणि मला उठता येईना. तर मला वाटलं स्वप्न पडलं असेल, त्या स्वप्नात मला उठता येत नसेल <laughs> असं मला वाटलं. आणि अर्ध्या तासानंतर मला जाणवलं की काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. तर मग मी माझ्या आईला, वडिलांना, बहिणीला आवाज दिला आणि त्यांना बोलवून घेतलं. तर त्याने मला असं उचललं, म्हणजे सपोर्ट केला आणि बाथरूमपर्यंत नेलं. मी लघवी केली, पण माझी बॉडी पूर्ण जवळजवळ पॅरालाइज झाली होती. आणि मी त्यांना सांगितलं, मला जेव्हा कळलं की आपली बॉडी पॅरालाइज झाली, मी म्हटलं ह्या ह्या हॉस्पिटलमध्ये मला तुम्ही लगेच ॲडमिट करा. पहाटे तीन वाजता माझे अनिल शेट्टी आणि गणेश वैखरे नावाचे मित्र आहेत, रात्री तीन वाजता ती लोकं मला इथे गाडी घेऊन आले आणि त्यांनी मला गाडीमध्ये टाकलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तीनला मला ॲडमिट केलं, चार सव्वा चार वाजता मी व्हेंटिलेटरवर गेलो होतो. आणि तो जो प्रवास एकोणीस जानेवारीच्या पहाटे दोन हजार एकोणीसला मी व्हेंटिलेटरवर जो चार सव्वा चारला गेलोय, तर तो पुढे पाच महिने साडेचार महिने तो व्हेंटिलेटरचा काळ मी अनुभवला. मग पुढे मी I C यूमध्येच होतो तेवढा पूर्ण काळ, पाच महिने मी जवळजवळ I C यूत काढलेत.
एकोणीस जानेवारीला जो हॉस्पिटलमध्ये दाखल झालोय तर सहा जूनला मला डिस्चार्ज मिळाला आहे. सहा जून, एकोणीस जानेवारी ते सहा जून. हा, मग आता मोजा हा काळ किती मोठा आहे. पेशंट व्हेंटिलेटरवर गेला म्हणजे सिच्युएशन क्रिटिकलच असते, पण त्यातसुद्धा हायेस्ट म्हणजे त्याच्यापेक्षा अति जास्त क्रिटिकल सिच्युएशन अशी तयार झाली की ट्रीटमेंट घेतानाच मी व्हेंटिलेटरवर असतानाच कॉम्प्लिकेशन्स असे तयार झाले की माझा माझ्यावर सी पी आर देण्याची वेळ आली अक्षरशः. पंधरा ते वीस मिनटं सी पी आर दिल्यानंतर माझं हार्टबीट्स ऑन झाल्या आणि पुन्हा मला एक स्टेबल करण्यात आलं आणि माझा जीव वाचला. अदरवाईज तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण सी पी आरमधून पेशंट रिटर्न येणं खूप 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 कठीण गोष्ट असते. म्हणजे त्या लेवलला गेलेला पेशंट शक्यतो परत त्याचा जीव रि पुन्हा येत नाही, तो पेशंट जवळजवळ जाण्यातच जमा असतो. मात्र मी फार सुदैवी आहे, फार लकी आहे की डॉक्टर लोरी गांधी यांच्यामुळे माझा जीव सुरक्षित राहिला, माझं हृदय सुरक्षित राहिलं आणि डॉक्टर लोरी गांधी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे. मला त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत, डॉक्टर लोरी यांना. कल्याणमध्ये उपचार शक्य आहे कुणाला? ज्यांच्याकडे पैसे असतील त्याला. विचार करा, पाच महिने जर समजा तुम्हाला I C यूची गरज आहे तर त्याचा खर्च खूप मोठा आहे. साधारण जर चांगलं एक हॉस्पिटल जरी म्हटलं, म्हणजे चांगलं म्हणजे जिथे उत्तम इलाज मिळू मिळू शकतो असं हॉस्पिटल म्हटलं, तुम्हाला पाच महिन्यासाठी मिनिमम वन सी आर एक कोटी रुपये पाहिजेत, तेव्हाच तुमच्यावर इलाज होऊ शकतो, अदरवाईज होऊ शकत नाही. म्हणजे मला थोडक्यात काय सांगायचं आहे की middle class, even upper middle class लोकंसुद्धा ह्या आजारामध्ये खाजगी हॉस्पिटल अफोर्ड करू शकत नाही. त्यांना सरकारी हॉस्पिटलच म्हणजे परवडेल किंवा सरकारी हॉस्पिटलमध्येच त्यांचा इलाज होऊ शकतो. आणि आपल्या सुदैवाने आपण कल्याणमध्ये राहतोय, आपल्याला मुंबई जवळ आहे, मुंबई महापालिकेची मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत जिथे ह्या आजारावर उत्तमरित्या ट्रीटमेंट मिळते आणि खर्च फार लागतच नाही जवळजवळ. तर मुंबई महापालिकेचे त्याबद्दल खरंच धन्यवाद मानले पाहिजेत. दुःख म्हणजे काय? वास्तव स्वीकारायला दिलेला नकार म्हणजे दुःख. तर स्वीकारा की झालाय, आता झालाय ना तर आपल्याला आता त्याच्यातून बाहेर निघायचंय. तर तो एक पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा आणि तुम्ही बाहेर निघणार. माझ्यासारखे, मी एकटा उदाहरण नाही, माझ्यासारखे असंख्य जीबीएसचे पेशंट्स आहेत जे दुरुस्त झालेले आहेत, जे त्यांची नॉर्मल लाईफ जगतात, जे काम धंदे करतात, एकदम व्यवस्थित आहे. मी एकटा अपवाद नाहीये, जीबीएसचे अनेक पेशंट चांगले होतात.